विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा.
नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. आज आपण आलेलो आहोत क्षेत्रपाल विद्यालय व ज्युनियर कॉलेज अडुळ येथे. आज येथे एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव दहावीच्या बॅचचे गेट टुगेदर आयोजित केलेले आहे. लोक रूप पाहतात, आम्ही हृदय पाहतो. लोक रूप पाहतात, आम्ही हृदय पाहतो. लोक स्वप्न पाहतात, आम्ही सत्य पाहतो. पण फरक इतकाच आहे की लोक जगामध्ये मित्र पाहतात, पण आम्ही मित्रामध्ये जग पाहतो. अशी भावना असणारे या बॅचचे विद्यार्थी.
आपण जुनी माणसं आपण म्हणायचो एकशे दहा वर्ष, शंभर वर्ष काढायची. आपण बी जर आपल्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी ठेवली तर निश्चित आपण बी जाऊ शकतो.
दादा पवारांची आठवण आली. विचारा का? या ठिकाणी बऱ्याच वेळा मी ऐकलं होतं, तुमच्या लक्षात नसेल आला. आमचे मित्र ज्यावेळी बोलत होते ना, तर मला अजितदादांची पण आठवण आली, कारण अजितदादा बऱ्यापैकी याच ठिकाणी याच ठिकाणी बोलतात.
आपल्याला मोरे मॅडम, त्या मॅडमनी सुद्धा आपल्याला मार्गदर्शन जे दिलं अतिशय मोलाचं.
तेरा ज्या लाडक्या बहिणी आलेल्या आहेत, विषय कशासाठी म्हणायचं आहे, सरांनी सांगितलं बोलू नका पण बोलतो. कशासाठी की एवढा तुम्ही वेळ दिला त्याबद्दल प्रथमतः सगळ्या मुलांच्या वतीनं, सरांच्या वतीनं तुमचे पहिले आभार.
या कार्यक्रमाचे नियोजन केलं त्या सर्वांचे आभारी.
मी अ, सगळ्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि आजचा दिवस खूप आपल्यासाठी महत्वाचा आहे की अकरा मे आज आपला दिवस या ठिकाणी आपण हे नियोजन केलं.
माहेरचं नाव ताराबाई श्रीपती शिर्के. मला आई वडील आहेत अजून, माझे भाऊ आणि शिर्के एक भाऊ, सगळेच भाऊ आहेत, पण मला मुलं दोन आहेत, मुलगी आणि मुलगा.
खूप छान वाटतंय. ज्या विद्यालयानं आज इथपर्यंत पोहोचवलं, आज त्याच विद्यालयामध्ये परत आणण्याचा ज्यांनी कोणी पुढाकार घेतलेला आहे त्यांना शतश धन्यवाद.
क्रिटिकल परिस्थितीमध्ये आज तुम्ही आहे. खरं हे वय आहे ना चव्वेचाळीस पंचेचाळीस वर्षाचं, हे वय म्हणजे असं असतं, आईचं ऐकू, वडिलाचं ऐकू, बायकोचं ऐकू, मुलांचं ऐकू, आणि मग याच्यात कुणाला हसतं ठेवू, कुणाला खेळतं ठेवू, पण हे कौशल्य आहे, लक्षात ठेवा. बायकोला पण हसवता आलं पाहिजे आणि आई वडिलांना पण हसवता आलं पाहिजे.
पुढे एक काम करा की प्रत्येकाच्या सुखदुःखाच्या कार्यक्रमाला आवर्जून जावाच, अजिबात मिस करू नका. त्या निमित्तानं तुम्ही भेटा, एकमेकाची सुखदुःख शेअर करा.
फौजी आहेत, पोलीस आहेत, शेती आहेत, वेगवेगळ्या कामात आहेत, आपल्या दत्तासारखे फॅब्रिकेशन मध्ये आहेत किंवा चॅनेलमध्ये सुद्धा काम करणारी निवेदिका आपल्याकडे खूप खूप उत्कृष्ट आहे. दसऱ्याचा मो हे असतो अं, आपला सप्ताह, त्यामध्ये मी संतोषीला बोलवतो, तू येशील का? तिने लगेच तयार झाली यायला. म्हणजे आम्हाला अभिमान वाटतो की मुलं आपल्याला लगेच प्रतिसाद देतात, कुठे भेटले तरी बोलतात. आणि अभिमानाने मी सांगतो की माझे विद्यार्थी आहे, माझा विद्यार्थी आहे आणि तो चांगल्या कामात आहे. अगदी शेती करणाऱ्या मागच्या बॅचमध्ये सांगितलं की शेती काम करणाऱ्याने आम्ही आता व्यवसाय शेतीच करतो आता सध्या. शेती कमी समजू नका, आपल्याकडे लोकांचं चाललंय शेतकरी म्हणलं काय नाही त्याचं, पण शेतकरी आहे म्हणून आपण सगळेजण आहोत.
ज्यांनी नियोजन केले त्यांचे शतशः आभार.
आज श्री क्षेत्र विद्यालय अडूळ हायस्कूल व ज्युनियर कॉलेज या शाळेचे एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव दहावीच्या बॅचचा गेट टुगेदरचा कार्यक्रम इथे संपन्न झाला. बॅचचे शिक्षक इथे उपस्थित आहेत, तर जाणून घेऊया शिक्षकांची प्रतिक्रिया. सर, काय सांगाल या बॅच बद्दल?
शहाण्णव सत्त्याण्णवची एस एस सी शहाण्णव सत्त्याण्णवची बॅच ही अठ्ठावीस वर्षानंतर एकत्र आम्ही आलेलो आहोत. सगळे वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारी मुलं, त्यावेळचा काळ आणि आत्ताच्या काळात त्यांनी केलेली प्रगती आणि एकमेकांच्या या निमित्तानं घडणाऱ्या गाठीभेटी, झालेल्या प्रगती आणि काय अनुभव असतील ते अनुभव शेअर करण्यासाठी एक संधी आहे. आणि या संधीच्या माध्यमातून या मुलांनी हा चांगला चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम घडवून आणला.
सर, एखादा अनुभव या बॅच बद्दलचा?
एखादा अनुभव असा की आज मी प्रत्येक बॅचच्या बऱ्याचशा कार्यक्रमामध्ये उपलब्ध असतो.
पण आज शहाण्णव सत्त्याण्णवच्या या बॅचमध्ये उपलब्ध असताना मला एक असा अनुभव आला की या बॅचनं एका गरीब विद्यार्थिनीसाठी अठरा हजार रुपये गोळा करून की या विद्यार्थ्यांनी त्या मुलीच्या लग्नाला एक हातभार चांगल्या प्रकारे लावला आणि एक उत्कृष्ट अशी बॅच अशी बाहेर पडलेली आम्हाला दिसली. आणि खरंच या बॅचचं अभिनंदन करावं थोडं कमीच आहे, कारण या बॅचनं त्या पद्धतीनं पावलं उचलली आणि एक उत्कृष्ट असा आजचा कार्यक्रम सकाळी नऊ पासून अगदी चार पर्यंत अतिशय सुंदर असा कार्यक्रम करून दाखवला, त्याबद्दल या बॅचचं अभिनंदन. आणि <clears throat> या बॅचला आम्ही शिकवणारे शिक्षक खरंच खऱ्या अर्थानं उपकृत झालो असं आम्हाला वाटतं.
अठ्ठावीस वर्षानंतर आज भेटलाय तुम्ही, काय प्रतिक्रिया?
खूप छान वाटलं, सगळे एकत्र भेटलो आम्ही अठ्ठावीस वर्षांनी. जुन्या आठवणी जाग्या झाला, आमचे टीचर्स वगैरे भेटले, सगळे भेटले, खूप आनंद झाला आम्हाला.
छान वाटलं, म्हणजे सगळे एकत्र मिळाले, भेटलो. आज खूपच म्हणजे बरेच काळानं भेटलोय वर्षाला, खूप छान वाटलं.
असा प्रसंग जो तुम्ही आज सुद्धा विसरलेला नाही तुमच्या शालेय जीवनातला? खेळामधील एखादा अनुभव तुमचा?
कबड्डी खो खो मधले छान आनंद, आम्ही भरपूर खेळत होतो.
कुठून आलाय आपण?
मी पुण्यावरून आली आणि अठ्ठावीस वर्षांनी सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. शिक्षकांना, मित्र मैत्रिणी आणि जुने काही म्हणजे विचार होते ते सुद्धा आता चांगले झालेले आहेत सगळ्यांचे, त्यामुळे खूप छान वाटतंय सगळ्यांना भेटून. असेच सगळे हॅप्पी आणि आनंदी राहू देत एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना.
सर, या कार्यक्रमाचं प्लॅनिंग करायला तुम्हाला किती दिवस लागले?
प्लॅनिंग आठ दिवसात झालेलं आहे, ते व्यवस्थित झालं, नियोजन पूर्ण झालं. सगळ्यांनी सपोर्ट केला, आमच्या मित्रांनी मैत्रिणींनी त्या कार्यक्रमाला चांगलं उत्तम म्हणजे सहकार्य केले, त्यामुळे व्यवस्थित पार पडला कार्यक्रम.
सर, शाळेतील एखादी आठवण?
शाळेत असताना कायम सर बाहेर गेले की एकत्र येणे, मस्ती करणे, पळून जाणे, तास बुडवणे आणि मुळात आज इतकाच आनंद होतोय की आम्ही आमच्या गुरुजनांच्या बरोबर हा एवढा मोठा इव्हेंट साजरा केला.
सगळ्यांसाठी एक कॉमन प्रश्न असा, शिक्षक आहेत तुमचे, कोण कोण पळून गेले होते शाळेतून? तर सगळ्यात जास्त तुमच्या सरांचा मार कुणी खाल्लाय वर्गात? तर काय सांगाल तुम्ही त्याच्याबद्दल?
गणेश शिर्के, गणेश गणेश हिंदूराव शिर्के
शाळेतनं आम्ही पळून जायचो, शिक्षक लोक मारायचे तर मजा येते मस्त पळून जायला, ती चोरीत नाही दडायला.
सतर्क प्रेक्षक हो, सगळ्यांच्या आठवणी असतात, तर आज आपल्या समोर एक विद्यार्थी सादर करणार आहे गवळण.
मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आली यादात निवारिया माझ्या विठोबाचा, कैसा प्रेम भाव, कैसा प्रेम भाव, कैसा.
धन्यवाद.
सर्व मुलांनी नियोजन केलं आणि सर्व मैत्रिणींनी आणि शिक्षकांनी हजेरी लावली, त्यामुळे मुलांच्या आणि सर्व मैत्रिणींचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
सतर्क इंडियानं जर अशीच वेळोवेळी आम्हाला मदत केली तर परत एकदा आम्ही गेट टुगेदर घेऊ.
सतर्क इंडियाची मदत तुम्हाला नेहमीच असणार आहे, प्रत्येक पावलं पावली.
आभार आहे सतर्क इंडियाचा मनापासून आम्ही सगळ्या ग्रुपतर्फे आभार
धन्यवाद सर. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आठवण ही येत राहील. एकत्र जरी नसलो तरी मैत्रीचा सुगंध हा दरवळत राहील. ही बॅच एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव ची आज जसं गेट टुगेदर साजरी केलं तसं परत ही कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करते. आणि तुम्हाला सगळ्यांना तुमची जी मैत्री आहे, खूप छान मैत्री आहे तुमची, अशीच मैत्री जोपासा आणि प्रत्येकाला त्यांच्या त्यांच्या जी- जीवनात वेळोवेळी साथ द्या आणि तुम्ही देणारच हे तुमच्या मैत्रीतून जाणवते. या संपूर्ण रिपोर्टसाठी सतर्क इंडिया न्यूज सह मुख्य संपादक विराट कदम सर, कॅमेरामॅन नानासो पवार सर सह श्रावणी देवके, आडोळ.